संपलेली आहे. राष्ट्रवादीला तुर्तास मंत्रिपद मिळणार नाहीये. जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिली आहे. प्रफुल्ल पटेल यांचं नाव हे समोर होतं. प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळू शकतं, राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळू शकतं अशी चर्चा होती. मात्र जय महाराष्ट्रला विश्वसनीय सूत्रांनी माहिती दिलेली आहे, राष्ट्रवादीला तुर्तास तरी कुठलंही मंत्रिपद मिळणार नाहीये. मात्र एक दिवसापूर्वी मंत्रिपदाची चर्चा होती, प्रफुल्ल पटेल यांना मंत्रिपद मिळेल, राष्ट्रवादीला 1 ते 2 मंत्रिपद मिळतील अशी चर्चा होती. मात्र तुर्तास तरी राष्ट्रवादीला कुठलंही मंत्रिपद मिळणार नाही अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. तर यावर राष्ट्रवादीचे नेते आणि आमदार अमोल मिटकरी यांनी दूरध्वनीवरून जय महाराष्ट्र सोबत संवाद साधला होता, प्रतिक्रिया दिली होती, ऐकूयात.
संध्याकाळी 7:15 वाजताचा शपथविधी आहे. राज्याचे दोन्ही उपमुख्यमंत्री सध्या विद्यमान खासदार तटकरे साहेबांच्या निवासस्थानी आहेत आणि काही मिनिटांपूर्वी स्वतः प्रफुल्लभाईंनी पत्रकारांना संबोधित करताना सांगितलं की अद्यापपर्यंत PMO ऑफिसमधून त्यांना कुठलाही फोन आलेला नाही. आम्ही सध्या वेट अँड वॉचच्या भूमिकेमध्ये आहोत आणि एक गोष्ट लक्षात घ्या की महायुती म्हणून आम्ही भक्कम आहोत. शेवटी हा वरिष्ठ पातळीवरचा निर्णय असतो.
हो.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तीनही ज्येष्ठ नेते त्या ठिकाणी निर्णय घेतील आणि त्यातून योग्य तो मार्ग निघेल.
तर काल मंत्रिपदाची चर्चा होती, राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळेल अशी चर्चा होती, मात्र अद्यापही फोन नाही आणि तुर्तास तरी राष्ट्रवादीला कुठलंही मंत्रिपद मिळणार नाही अशी सूत्रांनी माहिती दिली आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, सध्या तरी तुर्तास तरी राष्ट्रवादीला मंत्रिपद मिळणार नाही याच्यावर शिक्कामोर्तब झालाय, अधिकची माहिती.
जगदीश, गेले 1.5 तास सुनील तटकरे यांच्या दिल्लीतील निवासस्थानी जी बैठक होती त्या बैठकीमध्ये दोन्ही उपमुख्यमंत्री होते, अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस. ज्या अर्थी ही संपूर्ण बैठक 1.5 तास चालली, त्या अर्थी म्हणजेच राष्ट्रवादीला 2 खासदार आहेत, एक राज्यसभेचे एक लोकसभेच्या, या दोन्ही खासदारांना कुठलंही केंद्रीय मंत्रिपद मिळणार नसल्याची सूत्रांची माहिती आहे. आणि याचसाठी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, त्याचबरोबर राष्ट्रवादीतील नेत्यांची मनधरणी करण्यासाठी देवेंद्र फडणवीसांनी ही बैठक घेतली का असं देखील म्हणावं लागेल. त्याचप्रमाणे या बैठकीतून बाहेर पडल्यानंतर एकाही नेत्यांनी म्हणजेच सुनील तटकरे असतील, छगन भुजबळ असतील, देवेंद्र फडणवीस असतील, यापैकी कुणीही प्रतिक्रिया जी आहे ती माध्यमांना दिलेली नाहीये, मौन बाळगलेलं आहे. त्यामुळे आता तरी सध्या तरी राष्ट्रवादीला
कुणाल, तुमचा आवाज
सर्वांची मनधरणी
जी बोला.
आणि या केंद्रीय मंत्रिपद मिळणार नसल्यामुळे
ठीक आहे, कुणाल, तुमचा आवाज पोहोचत नाहीये तुर्तास.
केंद्रीय मंत्रिपद मिळत नसल्यामुळेच देवेंद्र फडणवीस यांनी सुनील तटकरे यांच्या निवासस्थानी जाऊन 1.5 तासांची बैठक जी आहे ती घेतलेली आहे.
ठीक
त्यामुळे आता येत्या काळामध्ये राष्ट्रवादीची भूमिका काय असणार आहे हे पाहणं महत्वाचं असणार आहे. जगदीश.
जी, कुणाल, आवाज पोहोचतोय?
पोहोचतोय.
ठीक आहे. मात्र लोकसभा निवडणुकीमध्ये जर चित्र बघितलं तर शरद पवार यांच्या पक्षाला अधिकच्या जागा मिळालेल्या आहेत. शरद पवार यांना शह देण्यासाठी राष्ट्रवादीला मंत्रिपद देणं गरजेचं होतं. अशा पार्श्वभूमीवर मंत्रिपद मिळत नाहीये, याकडे कसं बघता येईल?
जगदीश, 4 जागा ज्या आहेत त्या अजित पवार यांना लोकसभा लढवण्यासाठी दिल्या गेल्या होत्या. या 4 पैकी एकाच जागेवरती अजित पवार यांना समाधान मानावं लागलेलं आहे.
हो
तर दुसरीकडे शरद पवार गटाने मोठी मुसंडी मारलेली या महाराष्ट्र राज्यामध्ये पाहायला मिळतेय. त्यामुळे कुठेतरी जागा जरी कमी असल्या तरी सुद्धा अजितदादा गटाला एक तरी केंद्रीय मंत्री पद मिळणं आवश्यक होतं. कारण आगामी ज्या विधानसभेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांसाठी हे मिळणं अपेक्षित होतं.
जी,
मात्र आता ज्या अर्थी वारंवार राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून सांगण्यात येतं की अजित पवार गटाला डावललं जात आहे, यातूनच आता शरद पवार यांच्या गटाकडून काय प्रतिक्रिया येते हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे, नक्कीच.
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या या माहितीबद्दल.